नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर ही आपली खाली राहणं एक दोन पिशव्या मका केलेली. इथं आपण तणनाशक फवारलं होतं आणि शिल्लक राहिलेल्या पंपात एक पंप भरून ठेवला होता. तर आपण जी घरापाशी मका केलेली त्या मकात आपण आज इथं राहिलेलं तणनाशक कडक कोपऱ्याने फवारणार आहे. त्यासाठी आपण आज इथला पंप नाही आलाय, पंप नेऊन फवारून घेणार आहे तणनाशक. ती फवारल्यावर आपल्याला आज आपला उडीद आहे, उडदावर ही पडलेलं आहे, आळी पडलेली आणि मावा पडलेला आहे, त्याची फवारणी करायची. तर सध्या आता आपण पंप घेऊन जाणार आहे तिथून आधी फवारून मग औषध आणायला जाणार आहे, मग फवारणी करणार. तर बघू मग दिवसभर आज आपल्याला काय काय काम पडतंय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ही घरापाशी साडेतीन पिशव्या मका केलेली. ह्याचं कट आज फवारून घ्यायच्यात, आपल्याकडे औषध शिल्लक आहे म्हणून. तर ही फवारायसाठी आपण आलेलो आहे. आता आपलं तणनाशक मारून झालेलं आहे. आता आपण उडदाची फवारणी आणण्यासाठी चाललेलो आहे. तर फवारणी घेऊन येऊन आपण फवारणार आहे उडदावर काय काय फवारायचं ते सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण खत घेऊन आलेलो आहे. तर आज आपल्याला खोडे आपण रात्री पाणी लावलेलं बारा वाजता, त्यासाठी आपण पोटॅश आणि युरिया सोडणार आहे. तर आता आपल्याला पोटॅश एक जवळजवळ एक दहा ते बारा किलोच्या आसपास आहे आणि युरिया एक सहा सात किलो घेणार आहे आपण आणि सोडणार आहे फॉस्फरिक ॲसिड. तर आता खत घेऊन जाणार आहे मळ्यात आणि तिथून पुढे सोडणार आहे आपण. मित्रांनो, आता आपण मळ्यात आलेलो आहे. जो आपला प्लॉट आहे तुम्ही बघू शकता निडव्याचा. बाहेरून असं काय बरोबर खास वाटत नाही, पण तुम्ही जवळून जर बघितलं तर हाईट बीट खास झालेली. तर आता आपण आधी डीपी आडवा करून घेणार आहे. तिथून पुढं मोटर चालू करून आपल्याला आता फॉस्फरिक ॲसिड आणायचे जाऊन ती घेऊन येऊन आपण खत सोडणार आहे. तर आधी डीपी सरळ करून घेणार आहे आपण, ती सॉरी आडवा करून घेणार आहे.
मित्रांनो, आता आपण चुटका जोडून घेतलेला आहे. आता आपण चालू करणार आहे. चालू केलेली मोटर रात्री काय मोटर आपली थ्री फोर लाईट होती तरी पण पाणी आहे तसंच आहे. विषय काय झाला तर लिंक गेली त्याच्यामुळे मोटर चालू झाली नाही. आता सध्या आपण एक दोन तास पाणी सोडणार आहे खोड्यावर, दोन तीन तास पुढं मग राहिलेलं खत सोडणार आहे. तर आता आपण आज आता जे उडदाला तणनाशक सॉरी तणनाशक म्हणतोय, मव्यासाठी आणि आळीसाठी औषध आणलेलं आहे, ती फवारणार आहे. ती फवारून मग आपण ह्याला खत सोडणार आहे. मित्रांनो, तुम्ही ही जी आहे आपला जो उडीद बघू शकता, असं आहे ही कंडिशन आहे उडदाची. त्याला फुलं ही लागायला लागले, त्याच्यासाठी आपण बराच मावा पडलेला आहे, ती फवारणी पण करायची. बघू शकता ह्या अशा प्रकारे आपण उडदा फवारणी करून घेतोय. एका एका पंपात आपल्या जवळजवळ ह्या लिंबापर्यंत औषध फवारून झालेले आहे. आपल्या जवळजवळ दोन ते अडीच पंप लागणार आहेत ते लिंबापर्यंत जाऊ असतात, जा म्हणजे अजून दोन पंपात आपलं होऊन जाईल. चला मग आता संपलाय, दुसरा भरून आणायचा आहे. एक पंप फवारून झालेला आता, पण आपल्या डीपीवरची लिंक गेलेली, मोटर बंद पडली होती. तर आपण आता ती दिसते तिथं आपण लिंक टाकून घेणार आहे आणि नंतर अजून मोटर चालू करून राहिलेलं फवारायला जाणार आहे. ती वरची लिंक गेलेली बघू शकता, अलीकडल्या साईडची टाकायची आपल्याला. आता आपण परत चालू करून घेतोय मोटर. चालू करून घेऊन आता आपण परत थोड्या वेळ पाणी लावलेलं आहे. तिथून पुढं आता एक तासाभराने अजून पाणी सोडणार आहे आपण, सॉरी खत सोडणार आहे. तर आता आपण राहिलेलं फवारणी करून घ्यायची उडदाची. मित्रांनो, आता आपण उडीद फवारत होतो, पण पंपाची चार्जिंग संपली, दीड पंप झाला की आता लाईट बी जाऊन आलती. तर मग आपण आज फॉस्फरिक ॲसिड घेऊन आलेलो आहे आता सोडायला. हे अर्ध आपण बॅलर डायरेक्ट अर्ध कॅन्ड ही सोडणार आहे फॉस्फरिक ॲसिड आणि निडव्याला युरिया पोटॅश आपण मिक्स करून घेतलेले. मिक्स करून घेऊन आपण आता पूर्ण सोडून घेणार आहे. नंतर ह्या केळीवर पाणी लावणार आहे आणि वर तिकडे बावीसशे रोपं आहेत. ही जी सहाशे रोपं आहेत ती आपली इथं गिनीगोल होतं, तर गिनीगोलाच्या रानामुळे हे काय उचलं नाही, तर जरा हाईट बीट काहीच उचलली नाही. पलीकडे आपला ही जो शेंडा दिसतोय पलीकडला तिथं चांगला आहे प्लॉट आपला. ही गिनीगोलाच्या रानात सहाशे रुपये बसलेली. तर आता आपण खत सोडणार आहे इथं मेडव्याला आणि तिथून पुढं मग बघू चार पाच वाजता अजून दुसऱ्या ह्याला सोडणार आहे. इथं डायरेक्ट सोडणार आहे. मित्रांनो आता आपण तिथून बटन आहे ते टाकून आलेलं आहे. टेलिमोटर चालू केलेली, तुम्ही आवाज ऐकू शकता. पुढं आपला खत जातोय सगळा. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपलं फॉस्फरिक ऍसिड आणि युरिया पोटॅश सोडलेलं संपत आलेलं आहे बेलर. आता आपण एवढं खत सोडून झालं की एक दहा मिनिटं आपण मोटर चालू ठेवणार आहे. इथं दहा मिनिटं मोटर चालू ठेवली की परत त्याला आपण या ज्याचा कॉक बंद करणार, म्हणजे आधी आपला जो दोन नंबरचा प्लॉट आहे त्याचा क्लॉक कॉक चालू करणार आहे. त्याचा कॉक चालू करून इथलं आपलं जो निडव्याचं आहे ते बंद करायचं आहे आपल्याला. त्याच्यावर आज पाणी लावणार आहे आपण एक तीन चार तास आणि त्याला पण सेम कॉम्बिनेशन युरिया फॉ पोटॅश आणि फॉस्फरिक ॲसिडचं देणार आहे आपण. इथून ह्या बोरच्या खोक्यातनं जोडतो आपण मोटर, टिली मोटर. तर आता आपण बंद करून घेतलेली. राईट दहा मिनिटानंतर आपल्याला म्हणजे आपला जो गिनीगोलाचा रानातला इथला कॉक आणि इकडल्या साईडला एक कॉक फिरवणार आहे. रिटर्न पाणी चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा जो प्लॉट आहे एक साडेचार महिन्याचा, चार महिन्याचा प्लॉट आहे. दोन नंबर जी मी दोन नंबर प्लॉट म्हणतोय ती इथं कॉक आहे. ही आता दहा मिनिटं झालेली तर आपण खत सोडून हे कॉक फिरवून घेणार आहे. आणि नंतर आपल्याला जो आपला आहे काय म्हणतात त्याला गिनी गोलाचा, तर ते कॉक पण फिरवून घ्यायचा आहे. ह्याच्यावर पाणी लावलेलं आहे आपण पाणी. नंतर पण ह्याला आपण सोडणार आहे. खत सोडून झाल्यावर जर टाइम पुरला तर आपण ही जी आपण लावलेली तूर गोदावरी, तर ह्याच्यात एखादी एखादी कुठंतरी तूर आहे ती मरायला लागलेली, मर बुरशी लागलेली खालून. ही तुम्ही बघू शकता ही जी आहे ती बुरशी लागलेली ह्याला, त्याच्यामुळं ही काय म्हणजे खराब होती. त्याला आता बुरशीनाशक आणि कीटकनाशक सोडणार आहे आपण. टाइम जर भेटला आज तर, नाही तर उद्या आपण. तर मित्रांनो आता आपण पंप चार्जिंग करून घेतलेला आहे. आपला जे राहिलेला उडीद आहे ती फवारायसाठी आपण आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता कल्ले एवढी बाजू राहिलेली फवारायची.
ते फवारून आपल्याला आज मका पाणी घेणार आहे आपण इथल्या भिजवायसाठी. म्हणजे चालू केलेलं आहे, घासा पाणी लावलेलं आहे. मम्मीला दारे धरायला लावले पाच दहा मिनटं. एवढं झालेलं फवारून एवढं आपल्याला ते दारे धरायचं. मित्रांनो, आता आपला घास भिजून झालेला आहे पूर्ण. तर आता आपण मकावर पाणी घेणार आहे. मका भिजवून आज आपण आता सहा वाजेपर्यंत, साडेपाच वाजल्यात, अर्धा पाऊण तासात त्या पलीकडं दिसतात ते मिरच्या म्हणजे दारे धरणार आहे ते पाच सहा दंड आणि मोटर बंद करणार आहे. इकडं मग आपल्याला आपला जो एक प्लॉटवर खत राहिले सोडायचं ती सोडणार आहे. बघू, एक अर्धा पाऊण तासात खत सोडायचं आवडणार. तर मित्रांनो, आता सहा वाजलेले, तुम्ही बघू शकता. पण युरिया पोटॅश आणि फॉस्फरिक ॲसिड हे केलेलं आहे, ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. इथून पुढं आपण आता चालू केलं आहे सोडा, मोटर पण चालू केलेली. आपला जो मगाशी आपण ज्या प्लॉटवर पाणी लावलेलं आणि ह्याच्यावर, तर ह्या प्लॉटवर दोन्हीवर आता फॉस्फरिक ॲसिड, युरिया पोटॅश आपण सोडतोय. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच बास करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा.